मांजरीत मंजुनाथ भारती स्वामींचं स्वागत. मांजरी इथं मराठा समाजाचे बेंगळूर येथील वेदांताचार्य मंजुनाथ भारती स्वामीजी यांच्या आगमनानं भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. सकाळी स्वामीजींचं आगमन होताच गावातील मराठा समाज बांधव व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आले. यावेळी सिद्धगिरी मठात श्रीपादगिरी महाराज यांच्या हस्ते पापूजा करून गुरुवंदना कार्यक्रम पार पडला व यावेळी मराठा समाज बांधव छत्रपती शिवाजी सौहार्द संस्थेच्या वतीनं स्वामीजींचा सन्मान करण्यात आला. यानंतर स्वामीजींच्या उपस्थितीत भगव्या ध्वजासह भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून मानेवाडीपर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो युवकांनी सहभाग घेतला. शंखनाद, ढोल ताशांचा नाद, जयघोष आणि भगवा झेंडा फडकवत गावभर वातावरण दुमदुमले होते. मांजरी मानेवाडी सीमेवरील लक्ष्मी मंदिरात पोहोचल्यावर स्वामीजींच्या उपस्थितीत सामूहिक आरती व सत्संगाचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी गावातील मोहन लोकरे, ज्योतिराम यादव, अमर यादव, शशिकांत पाटोळे, परशुराम तोरसे, पोपट लामकाणे, सुभाष तोरसे, चंद्रकांत खडके, जयसिंग काडापू, अशोक घाटगे, शामराव कदम, राम यादव, सागर चव्हाण, सुखदेव पाटील व महिला मंडळ, युवक मंडळ तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.